नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये प्राणायाम याबद्दल माहिती पाहणार आहोत. प्राणायाम 8 प्रकारचे असतात. Bhastrika Pranayama, कपालभाती प्राणायाम, उज्जयी प्राणायाम, बाह्य प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम, अनुलोम-विलोम किंवा Nadi Shodhan Pranayama, शीतली प्राणायाम असे 8 प्रकारचे प्राणायाम आहेत. त्यापैकी आज आपण अनुलोम-विलोम किंवा त्यालाच Nadi Shodhan Pranayama सुद्धा म्हणतात त्याबद्दल आणि Bhastrika Pranayama या दोन प्राणायामबद्दल आपण आज विस्तारित माहिती पाहणार आहोत. मी तुम्हाला सर्वांना शिकवणार आहे की अनुलोम-विलोम प्राणायाम कसा करायचा आणि Bhastrika Pranayama करायचा आणि त्याचे खास फायदे काय आहेत ते पण मी तुम्हाला शेवटी थोडक्यात सांगणार आहे. Nadi Shodhan Pranayama, आता याच्या नावामध्येच आलं पहा, नाडी शोधन म्हणजे आपल्या प्रत्येकांना नाडी असतात. जे आपण श्वास घेतो, एक चंद्रनाडी आणि एक सूर्यनाडी किंवा तिलाच इडा आणि पिंगला अशा ह्या दोन नाडी असतात. तर ह्या दोन नाडी वाटे आपला श्वासोच्छ्वास चालू असतो आणि त्या वाटे आपल्या शरीराला प्राण ऊर्जा मिळत असते, आपला श्वास किंवा प्राण वाहत असतो. तर ही नाडी शुद्ध करण्याचं काम, तशा माणसाच्या शरीरामध्ये 72,000 नाडी असतात, 72,000. तर ह्या सर्व शुद्ध करण्याचं काम हे या अनुलोम-विलोम किंवा नाडी शोधन प्राणायाममधून आपल्याला करायचं असतं आणि ते झाल्यानंतर आपलं शरीर निरोगी, आनंदी आणि सुखमय होतं. नाडी शोधन प्राणायाम करताना आपल्याला डाव्या हाताची चिन मुद्रा किंवा ज्ञान मुद्रा, ध्यान मुद्रा असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर ह्या पद्धतीने डाव्या हाताची चिन मुद्रा करायची आणि डाव्या गुडघ्यावर ठेवायची. उजव्या हाताचे हे जे 5 बोट आहेत त्यापैकी हे 2 बोट वेगळे, अंगठा वेगळा आणि हे आपल्याला अंगठा हा उजव्या नाकपुडीवर ठेवायचा आहे आणि करंगळी आणि तर्जनी डाव्या नाकपुडीवर, आणि हे 2 बोट आहेत मधले ते आपणास कपाळावर ठेवायचे. यानंतर ही अशी पोझिशन येईल. ही पोझिशन आल्यानंतर आपणास सुरुवातीला दोन्ही नाकपुडीतून श्वास आत घ्यायचा आहे, सावकाश श्वास आत घ्यायचा आहे. उजवी नाकपुडी बंद करायची अंगठ्याने आणि डाव्या नाकपुडीतून श्वास सोडायचा आहे. त्यानंतर डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. डावी नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. हे झालं एक आवर्तन. त्यानंतर उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने सोडायचा आहे.
अशा पद्धतीने आपणाला कमीत कमी 5 मिनिट हा व्यायाम करायचा आहे आणि 5 मिनिट हा व्यायाम केल्यानंतर आपल्या शरीरावर त्याचे अनेक चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सलग जर 8 दिवस ते 15 दिवस तुम्ही हा व्यायाम केला तर त्याचे याच देही याच डोळा आपण त्याचे फायदे पाहू शकतो, आपण स्वतः अनुभवू शकतो. मन प्रसन्न राहून आणि आपल्या चेहऱ्यावर अशी आनंद कांती उजाळते, आपली अन्नपचन चांगलं होतं, असे अनेक फायदे आहेत त्याचे. Bhastrika प्राणायाममुळे श्वासोच्छ्वासाच्या असलेल्या अनेक अडचणी शरीरातील दूर होतात आणि Bhastrika प्राणायामामुळे आपल्या मेंदूला शुद्ध हवा, रक्तपुरवठा चांगला होतो आणि त्यामुळे डिप्रेशन सारख्या प्रकारातून सुद्धा माणूस सहजासहजी बाहेर येऊ शकतो. तर Bhastrika Pranayama कसा करायचा? तर Bhastrika Pranayama करण्यासाठी आपण सुखासनात बसू शकतो किंवा वज्रासनात बसू शकतो. वज्रासनात बसलं तर आणखी त्याचे परिणाम छान येतील. सुखासनात बसून सुद्धा Bhastrika करता येईल. ज्यांना मांडी घालून बसता येत नाही ते खुर्चीवर बसून, सोफ्यावर बसून सुद्धा Bhastrika करू शकतात. तर Bhastrika कशी करायची तर त्याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आता आपण पाहू. सुरुवातीला दोन्ही हात समोर करा, दोन्ही हाताच्या मुठी बंद खांद्यासमोर, हातचे कोपरे बरगड्याला चिटकलेले आणि एक दीर्घ श्वास घ्यायचा, पूर्णपणे बाहेर सोडायचा. आणखी एक दीर्घ श्वास घ्यायचा, पूर्णपणे बाहेर सोडायचा आणि 20 वेळा Bhastrika आपल्याला करायची. 20-20 चे 3 आवर्तन. तर त्यामध्ये सुरुवातीला आपण श्वास घेत घेत हात असे वर नेणार आहोत आणि मुठी सोडणार आहोत. त्याचबरोबर श्वास सोडताना हात पहिल्या जागेवर, मूळ जागेवर येतील, तर मुठी जागेवर येतील आणि श्वास सोडला जाईल. तर ही क्रिया आपल्याला करताना फोर्सफुली करायची. याच्यामुळे काय होणार आहे, ही क्रिया फोर्सफुली केल्यामुळं आपले ज्या लंग्स आहेत, जे आपले फुफ्फुस आहेत, त्याची कार्यक्षमता वाढणार आहे. डायफ्राम किंवा ज्याला फुफ्फुस पटल म्हणतात त्याची सुद्धा कार्यक्षमता जास्त होणार आहे आणि आपल्या शरीराला पूर्णपणे जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळणार आहे. तर आपण प्रत्यक्ष Bhastrika करूया. तर श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. अशा पद्धतीने 20 आवर्तन आपल्याला भस्त्रिकेचे करायचे आणि 20 झाल्यानंतर 20-20 चे 3 सेट असे जर आपण रोज केले तर त्याचा फायदा निश्चितच आपल्या शरीराला मिळणार आहे. आध्यात्मिक उन्नतीसाठी आपण फॉलो करा Aantarik Saad या चॅनलला.